नमस्कार. सायली सदाशिव आणि मैनावतीवरती खूपच चिडलेली असते. तिला खूप राग आलेला असतो. तिने त्यांना तर घराबाहेर काढलेलं असतं, पण पूर्णाजीला मात्र त्यांनी बेशुद्ध केल्यामुळे ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर बघितलं आज काय झालं ते? अर्जुन सर तुम्हीच विचार करा आता जरा तरी या गोष्टीचा. तुम्ही जर का नीट विचार केला असतात ना तर बरं झालं असतं. मला नाही पटत त्या माणसांचं वागणं. खरं सांगायचं तर अर्जुन सर, तुम्हाला माहिती तरी आहे का आज त्यांनी पूर्णाजीला बेशुद्ध केलं? अहो ते त्यांच्या लेकीकडे गेले होते दोन दिवस, हे सुद्धा ते खोटेच बोलले असणार. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली ते सुद्धा ते खोटंच बोलले. मला माफ करा मिसेस सायली, खरं सांगायचं तर ते तेव्हा त्यांच्या लेकीकडे नव्हते तर जेलमध्ये होते. हे ऐकताच सायली बोलते, अर्जुन सर तुम्हाला असं नाही का वाटलं की तुम्ही मला एकदा तरी हे सत्य सांगावं म्हणून? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली प्लीज तुम्ही चिडू नका, माझ्या बाजूने विचार करा, मी मुद्दामून नाही केलं काही. मिसेस सायली तुम्ही कशाला रागवताय? तेव्हा लगेच सायली बोलते, रागवू नाही तर काय करू? तुम्हीच सांगा ना मी काय करू? माझं काय चुकलंय? बोला ना अर्जुन सर, तुम्ही पण माझ्यापासून सत्य लपवलं का? तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली असा विचारसुद्धा तुम्ही करू नका, प्लीज प्लीज मिसेस सायली समजून घ्या ना. तेव्हा लगेच सायली बोलते, काय समजून घ्यायचंय? अहो त्या खोटारड्या माणसाला एवढ्या दिवस आपण या घरात ठेवलेलं, तुम्ही जर का तेव्हाच मला सत्य सांगितलं असतं तर कदाचित कदाचित आज आपल्यावरती ही वेळच आली नसती. अर्जुन सर तुम्हाला समजतंय, पूर्णाजीचा जीव गेला असता यांच्यामुळे. अहो आपल्या घरावरती काय वेळ आली असती या गोष्टीचा तरी तुम्ही विचार केलायत का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली मला सर्व समजतंय, पण प्लीज प्लीज तुम्ही असा रागराग करू नका, प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच सायली बोलते, शांत? आणि मी? अहो कशी राहू मी शांत, तुम्हीच सांगा ना. माझ्या साईडनी तुम्ही जर का विचार केलात ना तर तुम्ही विचार कराल. तुम्ही कसं काय असं बोलू शकता की शांत राहा शांत राहा म्हणून? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मग काय करू मिसेस सायली, तुम्हीच सांगा, मला खरंच कळत नाहीये तुमच्या वागण्याचा अर्थ. मिसेस सायली तुम्ही माझ्या बाजूने विचार करत नाही आहात आणि तुम्हाला असं वाटतंय की मी तुमच्या बाजूने विचार करत नाहीये. मी काय करू ते स्पष्टपणे तुम्ही सांगा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्ही आता शांत व्हा. तर इकडे रविराज आणि प्रतिमाला सुद्धा ही गोष्ट कळलेली असते. तेव्हा प्रतिमा रविराजना म्हणते, चला मला पहिल्यांदा जाऊन पूर्णाईला बघायचं आहे, त्याशिवाय माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा रविराज म्हणतात, पण एवढ्या रात्री एवढ्या रात्री आपण कसं काय जायचं?
आणि जरा तरी विचार केला पाहिजे ना. मला तर आता समजतच नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ती दोघंही तिथून निघालेली असतात. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणत असते, कमाल आहे, खरंच कमाल आहे त्या माणसांची. म्हणजे सायलीचे आई वडील सांगत होते आणि एवढ्या खालच्या थराला जाऊन वागले. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, त्या सायलीच्या आई वडील नव्हतेच याची मला सुद्धा कुठेतरी खात्रीच वाटत होती. सायली एवढी गो गुणी सालस मुलगी आणि तिचे आई वडील हे असे, मला पटतच नव्हतं. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच पटत नव्हत्या. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. इकडे ते दोघंही जात असतात त्यावेळेला प्रियावरती त्यांचं लक्ष जातं. प्रिया एवढ्या रात्रीच्या वेळी सदाशिव आणि मैनावतीला रस्त्यावर भेटलेली असते. ती त्यांना म्हणत असते, तुम्हालाच अक्कल नाही कसं वागायचं ते. त्याच वेळेला प्रतिमा बोलते, तन्वी तन्वी एवढ्या रात्री यांना का भेटते? सायलीने तर यांना घराबाहेर काढलं ना. तेव्हा मात्र रविराज म्हणतात, तिचं काय आपण सांगायचं, तिने जर का एखादी गोष्ट ठरवली तर ठरवली, आपण त्या मुलीशी न बोललेलंच बरं. आणि खरं सांगायचं तर मला त्या मुलीशी कोणते संबंधच ठेवायचे नाही आहेत. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगू का रविराज, या मुलीचं नक्की काय चालू असतं ना देवच जाणे. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी गडबड करतच असते. रविराज, मला ना हिची भीती वाटते. तेव्हा रविराज बोलतात, तुला घाबरायची गरजच नाही, तू का घाबरतेस तिला? आणि घाबरून कोणत्याही गोष्टी सक्सेस होत नाहीत. प्रतिमा, स्वतःला शांत कर, अजिबात घाबरू नकोस. तर इकडे रविराज आणि प्रतिमा घरी आलेले असतात. तेव्हा प्रतिमा पूर्णाजीच्या कडेला बसते आणि तिला म्हणते, आई, पूर्णा आई, अगं उठ ना गं. तेव्हा लगेच सायली म्हणते, प्रतिमा आत्या उठतील त्या, तुम्ही नका काळजी करू, थोडा धीर तर घ्या. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली अगं त्या माणसांची एवढी हिंमत. तेव्हा सायली बोलते, मला सुद्धा त्या माणसांचा खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही, पण प्लीज प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, शांत कसं करायचं सायली? सायली तुला कळतंय का नक्की काय झालंय ते? अगं तुला समजत कसं नाही सायली, जरा तरी विचार कर. तेव्हा सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली अगं पण मला तुझ्याशी बोलायचं आहे. अगं आम्ही आता येत होतो ना तेव्हा आम्ही तन्वीला त्या दोघांशी बोलताना बघितलं. तेव्हा लगेच सायली बोलते, कोणाशी? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, अगं त्या मैनावती आणि सदाशिवरावांशी. हे ऐकताच चांगलाच धक्का सायलीला बसलेला असतो. सायली म्हणते, त्या दोघांना भेटण्यासाठी ही तिथे का गेली होती, नक्की काय कारण असेल? तेव्हा प्रतिमा बोलते, ते कारण आपल्याला शोधून काढायचं आहे. सायली, तुला कळतंय कुठेतरी पाणी मुरतंय. तन्वीचं असं काय काम होतं की तन्वी तिथे त्या दोघांना भेटण्यासाठी गेली? तेव्हा मात्र प्रतिमा असं बोलता सायली बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते. जर का या गोष्टीमागे तन्वीचा म्हणजेच प्रियाचा हात असेल तर मात्र मी त्याला सोडणार नाही, तर मात्र मी तिला तिची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठे आणि प्रिया बोलते, पुरे आता हा विषयच पुरे झाला, अश्विन असं काय करतोस? तेव्हा अश्विन बोलतो, अरे तू एवढ्या रात्री कुठे होतीस, एवढंच तर विचारलंय मी तुला, आणि एवढा कांगावा करायची गरजच काय? तू जरा स्वतःला शांत कर तन्वी, कारण तुझं वागणंच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झाला, आता हा विषयच संपवा, मला या विषयाच्या बाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सायली प्रियाजवळ आलेली असते आणि प्रियाला बोलते, प्रिया मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला प्रिया बोलते, पण मला बोलायचं नाही. त्यावेळेला सायलीची खूपच चिडचिड होते आणि सायली मोठ्याने बोलते, तुला कळत नाही, मी सांगितलं ना मला तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून, तरी सुद्धा तू असं का वागते, चल माझ्यासोबत. आणि ती तिचा हात धरते आणि तिला फरफटत नेत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली आणि प्रतिमा मिळून प्रियाचं हे काळं सत्य सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.